सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे सत्तेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीने आर्यनच्या चेहऱ्यावरून अलगद हळूवार एक गुलाबाचं फूल फिरवलं आणि तिथून पळून गेली. पण आर्यनला मात्र तिच्या या वागण्याचा अर्थ समजला नाही आणि पुन्हा तो कन्फ्यूज झाला. तिचं तोंड बघणार नाही, तिच्यापासून दूर जाणार, यातच तिचं आणि माझं भलं आहे असं कालपर्यंत म्हणणारा आर्यन आता पुन्हा तिच्याकडे खेचू लागला आणि तिचाच विचार करू लागला. तिचं नक्की काय चाललंय हे त्याला समजेना. आता त्यालासुद्धा जिकडे तिकडे फक्त स्वीटी दिसायला लागली आणि कधी संध्याकाळ होईल असं त्याला झालं. मग इकडे स्वीटीसुद्धा पळतच तिच्या रूममध्ये शिरली आणि इतक्यात रिया म्हणाली, स्वीटी अगं तुझा ड्रेस ट्राय कर बेटा, म्हणजे फिटिंग वगैरे करायला नको का? आणि मग ती थांबली. ती पळतच माघारी आली. कुणाल म्हणाला, काय गं, काय म्हणाले आत्या आणि मामा? स्वीटी म्हणाली, काही नाही, आशीर्वाद दिला आणि आतून मला हे दिलं असं म्हणून तिने तो ब्रोचचा बॉक्स दाखवला. आणि रिया म्हणाली, वा खूप सुंदर आहे, दीदीची चॉईस म्हणजे एकदम छान असते. आता हे नीट ठेव आणि आठवणीनं पार्टीमध्ये जाताना ड्रेसवरती घाल. मग स्वीटीनं तिचा ड्रेस घेता घेता दुसरी बॅग बघितली आणि म्हणाली, मम्मी हे कोणासाठी आहे? रिया म्हणाली, अगं हे आर्यनसाठी आहे. तुम्ही सगळ्या मुली नवे कपडे घालून नटणार थटणार आणि माझा आर्यन तसाच राहणार का? स्वीटीनं आता ते पाहिलं तर आर्यनसाठी सुद्धा त्यांच्या ड्रेसला कॉन्ट्रास्ट मॅच होईल असा त्याचा ड्रेस होता. पण स्वीटी म्हणाली, मम पण मम्मी तुझा लाडका भाचा येणार आहे का इकडे तुझा ड्रेस घालायला, का तू घेऊन जाणार? रिया म्हणाली, नाही तो येईल ना, का नाही येणार, मी स्वतः बोलवेन त्याला. मग स्वीटी म्हणाली, ठीक आहे. आणि ती तिच्या ड्रेससोबत त्याचाही ड्रेस घेऊन गेली. आणि आता ती खूप लाजत होती आणि म्हणाली, आर्यन तू काय मला ब्लॅक रंगानं रंगवशील? मी तर तुझ्या प्रत्येक रंगात रंगून जायला तयार आहे. बस आज मला तुझ्यासमोर माझ्या मनातलं सांगण्याचं धाडस होऊ दे, मग तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल. आता इकडे आर्यनला परीचा फोन आला आणि म्हणाली, चिकू मी आले, तू मला कधी भेटतोस सांग ना. आर्यन म्हणाला, आधी तू मला सांग तुझा प्रवास कसा झाला, तुला त्रास नाही ना झाला? ती लाडात येऊन म्हणाली, अजिबात नाही झाला, पण तू मला अजून भेटायला आला नाहीस याचा मला त्रास होतोय.
आर्यन म्हणाला, अगं मी येणारच आहे भेटायला, पण आज काय आहे ना, आज स्वीटीचा बर्थडे आहे आणि त्याचीच जरा घाई चालली आहे. आणि परी गाल फुगवून नाक मुरडत म्हणाली, आर्यन बर्थडे तर तिचा आहे ना, मग तुझं काय काम आहे, तू ये ना माझ्याकडे. आर्यन म्हणाला, नो परी, असं नको बोलू, ती कोण आहे माहीत आहे ना, ती तर अर्जुन देसाईंची लाडकी भाची आहे, वो भी एकलौती एक. तशी सगळी पार्टी मामांनी अरेंज केली आहे, पण मला विशेष लक्ष घालायला सांगितलं आहे, सो आपण नेक्स्ट टाईम भेटूया. आता आर्यननं अर्जुनचं नाव काढलं तसं परी शांत झाली. मग आर्यन म्हणाला, ए पण परी तूही येणार असशील ना गं संध्याकाळी पार्टीत? आणि परी म्हणाली, नको, काही गरज नाही, मी खूप कंटाळले आहे प्रवासानं. पण पुन्हा विचार करून म्हणाली, ए चिकू येते मी, तू असशील ना तिथं, मग मला बोर नाही होणार, डॅड आणि मम्मासोबत मी येईन. Okay, I miss you a lot baby, असं म्हणून फोन ठेवून दिला. आर्यन आता पार्टीसाठी रेडी होत होता, पण त्याला आता पुन्हा कन्फ्युजन झालं होतं की कोणता ड्रेस घालायचा. मग अशा वेळी त्यानं अर्जुनची मदत घ्यायचं ठरवलं आणि अर्जुन आला. त्यानं जो ड्रेस सांगितला तोच ड्रेस आर्यननं घातला आणि स्वतःला आरशात बघून म्हणाला, wow dad, your choice is simply great, dad handsome दिसतोय ना? आणि अर्जुन त्याची कॉलर व्यवस्थित करत म्हणाला, सो बेटा किसका है, हँडसम तर असणारच. इतक्यात तन्वी आली आणि म्हणाली, हँडसम डॅड अँड हँडसम बेटा, झालं असेल तर चला, we are getting late. Aryan म्हणाला, हो मम्मा, पण प्रिन्सेस कुठे आहे? तन्वी म्हणाली, प्रिन्सेस कधीच पोहोचली पार्टीत. त्या तिघींचं काय चाललंय काय माहीत, नेहमीसारखं याही वेळी सिक्रेट रंगाचे मॅचिंग ड्रेस घेतलेत. मी विचारला रंग तर मलाही नाही सांगितलं. आणि अर्जुन तिच्याकडे बघून म्हणाला, but Tanu what is this यार, हे काय कापड गुंडाळलंय तू? तन्वीनं अर्जुनच्या एक्सप्रेशन पाहिले आणि स्वतःकडेही पाहिलं आणि वाईट तोंड करून म्हणाली, अर्जुन काय झालं, ही साडी आवडली नाही का तुला? अर्जुन म्हणाला, अजिबात नाही आवडली, बकवास आहे ही साडी, तुला ना शॉपिंग सेन्स नाही कसला, चल पटकन, असं म्हणून त्यानं तिचा वॉर्डरोब चेक केला आणि पटकन तिच्या अंगावर एक साडी टाकली आणि म्हणाला, come on Tanu, fast change it. आणि आता तन्वीनं काहीच न बोलता पटकन साडी चेंज केली आणि आता तन्वी आधीपेक्षा जास्त सुंदर दिसत होती. मग अशा प्रकारे ते सगळे पार्टीत पोहोचले. मग आता बघता बघता पार्टीची वेळ आली होती. सगळे गेस्ट हळूहळू येत होते. स्वीटी, आर्या आणि पियूने लव्हेंडर कलरचे सुंदर असे नेटचे ड्रेस घातले होते.
आणि एका खांद्यावरून हात भरून लाँग नेटची ओढणी सोडली होती. हेअरस्टाईलसुद्धा सगळ्या जणींनी एकसारखीच केली होती आणि ज्वेलरीसुद्धा सेम टू सेम घातली होती. मधू एकटीच या चौघींमधून वेगळी असायची. तिला असल्या मुलींसारखं नटणं मुरडणं अजिबात आवडत नव्हतं. पण या तिघींची बॉन्डिंग मात्र खूप खास होती. आर्या थोडीशी इनोसंट आणि अल्लड होती, पण स्वीटी पिहू तिला खूप छान समजावून घ्यायच्या, अगदी मोठ्या बहिणीसारख्या. आणि आता पिहू म्हणाली, स्वीटी खूप क्यूट दिसतेस तू, आज खरंच कोणाची तरी विकेट जाणार आहे तुला बघून. तशी आर्या लगेच म्हणाली, ए कोणाची विकेट जाणार आहे मला पण सांगा ना. पण आता तिचा अल्लडपणा लक्षात येऊन दोघीही गप्प बसल्या. स्वीटी आता हसली आणि पिहू म्हणाली, पण मी काय म्हणते, या मेकअपपेक्षा जास्त ग्लो तर तुझ्या चेहऱ्यावर आलाय आणि कशामुळे आलाय हे कळतंय बरं का मला. कोणाचा तरी चेहरा सतत आठवतंय वाटतं. तशी स्वीटी आणखीन खूप जास्त हसली आणि तिने लाजूनच पिहूला मिठी मारली आणि हळूच तिच्या कानात म्हणाली, पिहू दी, मला जमेल ना गं त्याच्यासमोर बोलायला? पिहू म्हणाली, सगळं जमणार आणि नाही जमलं तर तू तुझ्या भावना त्याच्यासमोर कशाही व्यक्त कर, लिहून कर, इशाऱ्यांनी कर, पण कर. आणि आता आर्यनसुद्धा पार्टीत आला, पण त्यानं घरचा ड्रेस घातला होता आणि आता हा ड्रेससुद्धा योगायोगाने त्या तिघींच्या ड्रेससोबत मॅचिंग झाला होता. आणि आर्या, स्वीटी आणि पिहूमध्ये तर नक्की स्वीटी कोणती आणि आर्या कोणती आणि पिहू कोणती हे ओळखता येत नव्हतं. पाठीमागून बघितल्यावर तर नाहीच नाही. आता एक वेळ आर्या उंचीनं छोटी होती म्हणून ती ओळखता येत होती, पण पिहू आणि स्वीटी मात्र सेम टू सेम उंचीच्या होत्या. त्या दोघींचीही शरीरयष्टी स्लिम ट्रीम अगदी सेम होती. त्यामुळे स्वीटीला पाहिलं तर पिहूचा भास व्हायचा आणि पिहूला पाहिलं तर स्वीटीचा भास व्हायचा. आता रियानं आर्यनला पाहिलं आणि म्हणाली, आर्यन बेटा, मी तुला फोन केला होता ना, तू का नाही आलास घरी? तुझे कपडे आता घरीच राहिले ना. आर्यन म्हणाला, आतू it's okay, हे कपडेसुद्धा छान आहेत की, डॅडनं चूज केलेत माझ्यासाठी. रिया म्हणाली, पाचच मिनिटांच्या अंतरावर घर आहे, तू जा ना घरी आणि स्वीटीच्या रूममध्ये तुझा ड्रेस असेल तो घेऊन घालून ये, अजून पार्टी सुरू व्हायला वेळ आहे. पण आर्यन म्हणाला, आत्तू मी नक्की घालते घालेन, पण आता नाही. तू ड्रेस आणला आणि तो लगेच घालावा असं काही आहे का? सॉरी ना. मग रिया गप्प बसली आणि आता आर्यनची नजर स्वीटी कुठं दिसते हे शोधत होती, पण ती त्याला सापडत नव्हती. बाहेर लॉनमध्ये अतुल, कुणाल, अर्जुन आणि आणखी काही शहर की बडी हस्ती या गप्पा टप्पा मारत होते. विवेक, अस्मिता, परी, पराग सोबत अजून यायचे होते. आणि आता इतक्यात गेटमधून आरव आला, हातामध्ये खूप मोठा लाल गुलाबांचा बुके घेऊन.
आता आर्यनने त्याला पाहिलं आणि तोंड वाकडं केलं आणि त्याच्या लक्षात आलं की आपण तर स्वीटीसाठी काही आणलंच नाही. आर्यन, you fool, किती मूर्ख आहेस तू. तिचा बर्थडे असून तिने सकाळी तुझ्यासाठी गुलाबांचा बुके दिला आणि तू मात्र रिकाम्या हाताने आलास. आता तिने सकाळी त्याचा इतका मोठा मजाक केला होता, पण आर्यन तो एका क्षणात विसरून गेला होता. कारण ती त्याला आवडायला लागली की तिच्या सगळ्या चुका माफ असायच्या, पण जर ती त्याला ऑड चालली आणि डोक्यात बसली की तिची छोटी ती छोटी चूकही तो नोट डाऊन करून ठेवायचा. मग आरव आला तसा आर्यनकडे बघून म्हणाला, hey hi Aryan, how are you? आर्यनने आता खूप ॲटिट्यूडमध्ये तोंड फिरवलं, बोलला काहीच नाही. मग आरव थोडा हसला आणि रियाला म्हणाला, aunty where is birthday girl? रियानं एका रूमकडे बोट दाखवलं आणि आरव आता सरळ तिकडे गेला आणि त्याला तिकडे मुलींच्या रूमकडे जाताना पाहून आर्यन चिडला आणि म्हणाला, how foolish गाय, याला काय लाज वगैरे आहे की नाही, सरळ मुलींच्या रूमकडे निघाला आहे. आणि आता आर्यन त्याला अडवण्यासाठी त्याच्या मागे मागे गेला, पण इतक्यात आरवने रूममध्ये एंट्री केलीसुद्धा आणि त्या तिघींचेही सेम टू सेम ड्रेस पाहून आरवने तर तोंडावरच हात ठेवला आणि म्हणाला, oh my god, what is this, हे काय बघतोय मी, काय ऑसम दिसताय तुम्ही तिघी. आणि स्वीटी हसून त्याला म्हणाली, गप्प बस, उगीचच तिघीही छान दिसतोय असं नको म्हणू, खरं खरं बोल, फक्त पिहू दी छान दिसते ना. आणि आता आरवने तिच्याकडे पाहिलं आणि पिहू लाजायला लागली. आरव म्हणाला, स्वीटी पटकन पोलिसांना फोन लाव, कॉल the police. आता स्वीटी गडबडली आणि म्हणाली, का पोलीस कशाला? आरव म्हणाला, इथे आता माझा खून होणार आहे. तशा तिघीही गोंधळल्या आणि पिहू त्याला ओरडून म्हणाले, आरव काहीही काय बोलतोस तू? आरव हसून म्हणाला, मी खोटं नाही बोलत, बघ स्वीटी, तुझी दी इतकी सुंदर लाजत असेल आणि इतकी सुंदर दिसत असेल तर तिच्या आयब्रोच्या इशाऱ्यानेच माझा खून होणार आहे. तशी पिहू आता खूप लाजली आणि स्वीटी हसायला लागली. आणि आर्यन दरवाजाच्या बाहेर पोहोचला सुद्धा आणि हे सगळं इतके का हसत आहेत हे तो कान देऊन ऐकायला लागला. आणि आता आरवने त्याच्या हातातला गुलाबाचा बुके स्वीटीसमोर पकडला आणि म्हणाला, so my beautiful princess, this for you and happy birthday to you. आणि स्वीटीला सुद्धा तिचा झगा हातात पकडून कमरेत थोडी वाकून thank you my prince असं म्हणून तो बुके घेतला. आणि नेमकं आर्यनने ते ऐकलं आणि त्याला पुन्हा तिचा राग आला आणि तिथून निघून गेला. आणि आरव हळूच स्वीटीकडे पाहून हसून म्हणाला, पिहू, कोणाचा तरी अँग्री यंग मॅन एंटर झाला बरं का पार्टीत. आणि तोच राग, तोच डोळ्यात अंगार आणि तोच ॲटिट्यूड. तशी स्वीटी आता हरकली आणि म्हणाली, आरव, आर्यन आलाय का? आरव म्हणाला, हो. आणि काहीतरी आठवून म्हणाला, ओ my God, हे काय आहे?
स्वीटी म्हणाली, आता काय झालं? आरव म्हणाला, पिहू, आर्यनने सुद्धा सेम टू सेम तुमच्या रंगाचे कपडे घातलेत. स्वीटी, तू आधी त्याला तुमचा ड्रेस कलर सांगितलास का तुम्हा दोघांना मॅचिंग करण्यासाठी? स्वीटी म्हणाली, नाही, मी का सांगेन? पिहू म्हणाली, आर्या तू सांगितलंस का? आणि आर्या म्हणाली, मी सुद्धा नाही हे सांगितलं, हे खूपच सिक्रेट होतं आपलं. आरव म्हणाला, मग कसं काय दोघांचे ड्रेस मॅच झाले? ओ ओ इसका मतलब मेड फॉर ईच अदर. अब यहाँ से ही प्यार की शुरुआत है, तो आगे का न बोला जाए तो ही अच्छा है. इतक्यात पिहूनं तोंडावर बोट ठेवलं आणि आर्याकडे इशारा करून आरवला म्हणाली, थोडंसं हळू बोल, it's secret. आता इतक्यात रियाने सगळ्या मुलींना पार्टीत बोलावलं असं मधू सांगायला आली. मग आरवने स्वीटीचा हात पकडला, हातात घेतला आणि तिला पार्टीत एंट्री करून दिली. आणि ते बघून सुद्धा आर्यनला खूप राग आला, पण स्वीटीचा नाही, त्या आरवचा. आता सगळेजण स्वीटीला गिफ्ट देत होते, बुके देत होते आणि बर्थडे विश देत होते. पण आता स्वीटीची नजर पार्टीमध्ये आर्यनला शोधत होती, तर तो एका कोपऱ्यात उभा होता आणि त्या दोघांचेही कपडे मॅच झालेले बघून स्वीटीसुद्धा लाजायला लागली. त्या ड्रेसमध्ये आर्यन आज खूप क्यूट दिसत होता. आज आर्यनचे फ्रेंड नव्हते आणि ज्या मुली होत्या त्या स्वीटीच्या मागे होत्या. मग तो अर्जुनसोबत थांबत होता. अर्जुन सगळ्यांदेखत त्याच्या फ्युचरचं डिस्कस करत होता आणि स्वीटी पिहूच्या कानात म्हणाली, दी तो तर एकटा सापडतच नाही, मग कशी बोलणार मी? पिहू म्हणाली, एक मिनिट. मग ती आर्यनकडे गेली आणि म्हणाली, आर्यन तू स्वीटीला बर्थडे विश नाही केलं का? आणि आर्यन तिथेच स्वीटीजवळ उभा असलेल्या आरवकडे रागात बघून म्हणाला, काही अनवॉन्टेड लोकं आहेत ना तिथे, सो माझा मूड नाही तिथे जाण्याचा. पिहू म्हणाली, कोण अनवॉन्टेड लोक? आरव आता अनइन्व्हायटेड नाही तर स्वीटीनं इन्व्हाइट केलेलं आहे, समजलं? आणि आर्यन म्हणाला, माहीत आहे दी, बेस्ट फ्रेंड आहे म्हटल्यावर सगळ्यात पहिला इन्व्हाइट करण्यासाठी त्यालाच कॉल केला असेल. पिहू म्हणाली, ओके, मग मी एक काम करते, आरवला तिथून बाजूला घेते, मग तरी तुझा ठीक आहे ना? पिहू आरवकडे गेली आणि म्हणाली, चलो आरव, कबाब में हड्डी नाही बनायचं. आणि आरव जसा बाजूला गेला तसा आर्यन तिला बड्डेच्या विश करण्यासाठी तिच्याजवळ यायला लागला आणि त्याला येताना पाहून स्वीटीचं हृदय पुन्हा धगधग करायला लागलं. आता त्याच्या हातात काहीच नव्हतं, पण त्यानं तिथलाच एक गुलाबाचा बुके तिच्याकडे बघतच उचलला आणि तिच्या समोर येऊन उभा राहिला. आणि सकाळी नक्की ते तसं करून तिला काय म्हणायचं होतं तो तिच्या डोळ्यात शोधू लागला. स्वीटीनं आता कावरी बावरी होत तिची नजर झुकवली.
आता हा जर असाच तिच्याकडे सेडेक्टिव्ह नजरेनं बघत राहिला तर कोणालाही कळेल की त्यांचं काय चाललं आहे. मग स्वीटीनं घसा साफ केला आणि म्हणाली, आर्यन मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आर्यन म्हणाला, पण त्याआधी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. Happy birthday miss Subhedar, keep always smile, असं तो खूपच शानदारपणे म्हणाला. आणि स्वीटीला त्याच्या शुभेच्छा खूप खूप मनापासून आवडल्या आणि ती म्हणाली, thank you Aryan. मग आर्यन म्हणाला, आता तू बोल, काय म्हणत होतीस? आणि स्वीटी तिचे केस मागे सरकवत म्हणाली, आर्यन मला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. आर्यन म्हणाला, मला आणि महत्त्वाचं काय आहे? स्वीटी आता थोडीशी नजर खाली करून म्हणाली, आर्यन I I असं ती म्हणणार इतक्यात आणखीन एक तिचे फ्रेंड्सचं टोळकं आलं रीनासोबत. Hey happy birthday Divya, wish you many many happy returns of the day darling, असं म्हणून रीनानं तिला घट्ट मिठी मारली आणि स्वीटीला सुद्धा तिला घट्ट मिठी मारली आणि आर्यन मात्र आता मागे गेला. मग स्वीटीनं सगळ्यांना पार्टी एन्जॉय करायला सांगितली आणि आर्यन कुठे गेला हे पाहिलं तर आर्यन तिथून पुन्हा बाजूला गेला होता. अजून गेस्ट येत होते, केक कट करायला अजून वेळ होता आणि तिला मात्र आर्यनला आज सांगायचंच होतं तिच्या मनातलं. मग ती पुन्हा जिथे आर्यन उभा होता तिथं गेली. आर्यनला तर समजतच नव्हतं की ती अशी त्याच्या मागे मागे का करते. पण तिथे भरपूर फ्रेंड्स होते आणि ती काहीच न बोलता तिथून निघून गेली एका रूममध्ये. आणि आता कोणाला सांगावं त्याला बोलवायला या विचारात पडली आणि ती मधूला म्हणाली, मधू आणि ती मधूला म्हणाली, मधू आर्यनला सांग ना की इथे त्याला कोणीतरी भेटायला बोलावलं आहे. मधू म्हणाली की कोणी बोलावलं आहे असं विचारलं तर काय सांगू? स्वीटी म्हणाली, माझं नाव सांग त्याला. मग मधू गेली आणि इकडे आरवने मात्र एका कोपऱ्यामध्ये पिहूला गाठलं आणि तो तिच्या खूप क्लोज क्लोज गेला होता आणि तिला म्हणाला, हाय ब्युटिफुल गर्ल, खरंच आज खूप कातील दिसतेस. माझा ड्रेस इतका ब्युटिफुल नव्हता जितकी तू या ड्रेसमध्ये ब्युटिफुल दिसतेस. पिहू म्हणाली, खरंच की काय? आरव म्हणाला, हो. मग मधूने स्वीटीचा निरोप आर्यनला दिला आणि आर्यन म्हणाला, खरंच की काय? मग तुझ्या स्वीटीला जाऊन सांग की आज ती खूप ब्युटिफुल दिसते. आणि मधू निघून गेली आणि तिला म्हणाली, स्वीटी ती तो येईल की नाही माहीत नाही, पण तो म्हणाला आहे की तू खूप ब्युटिफुल दिसते. आणि स्वीटी म्हणाली, मधू तो येईल की नाही म्हणजे काय? जा त्याला विचारून ये तो येणार आहे की नाही. मी इथे किती वेळ थांबू? मधू पुन्हा गेली आणि म्हणाली, आर्यन ब्रो, तिनं विचारलंय की तू येणार आहे की नाही.
नक्की काय ते सांग. आता आर्यनला तिची टांग खेचण्याची थोडी संधी मिळाली आणि तो म्हणाला, मधू तुझ्या दीला सांग आणि हे विचार की मला का बोलावलं आहे, हे जर मला कळलं तर मग ठरवीन यायचं की नाही. मधू म्हणाली, ओके जाते. ती गेली आणि म्हणाली, स्वीटी दी, ब्रो म्हणतोय की काय काम आहे आणि मग तो ठरवेल यायचं की नाही. स्वीटीनं आता डोक्यावर हात मारला आणि मनात थोडी चरफडत म्हणाली, असं काय करतोय हा, किती ॲटिट्यूड आहे ना याच्यात. आणि ती म्हणाली, मधू त्याला सांग की असं नाही सांगता येणार दुसऱ्यांजवळ, तू स्वतः ये. मधू गेली आणि तिने तसंच त्याला सांगितलं. आणि आर्यन म्हणाला, इतकं काय तिला सांगायचं आहे. पण आर्यन आता म्हणाला, ओके मधू, तुझ्या दिला सांग की ती फोनवर तरी बोलू शकते ना, फोनवर सांग काय काम आहे. मधू आता वैतागली आणि शेवटचं म्हणून ती गेली आणि म्हणाली, स्वीटी दी आता तू त्याला फोन कर, आता मी जाणार नाही. मग स्वीटीनं त्याला फोन केला आणि आर्यनला वाटलं की नक्कीच हिचं खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून तिने फोन केला. आणि तो नेहमीच्या त्याच्या स्टाईलमध्ये म्हणाला, hello miss birthday girl, where are you? इथे सगळे तुला शोधत आहेत आणि तुझं काय चाललंय गं? ती म्हणाली, आर्यन तू फक्त दोन मिनिटांसाठी ये ना इकडे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि इतक्यात स्वीटीला फोनमधून ऐकायला आलं. अर्जुन म्हणाला, आर्यन बेटा कम here. Aryan तिला म्हणाला, तू तिथेच थांब, मला डॅड बोलवतात, मी दोन मिनिटात आलो. पण आता स्वीटी तरी किती वेळ थांबणार ना. शेवटी ती बर्थडे गर्ल होती, तिला सगळेजण विचारत होते आणि ती वैतागून बाहेर आली, कारण केक कट करण्याची वेळ आलीसुद्धा होती. आणि इतक्यात तिकडून परी आली आणि आर्यनला बघून ती खूप मोठ्यानं ओरडली, चिकू I am coming. आणि धावत जाऊन तिनं आर्यनला मिठी मारली आणि ते बघून स्वीटीला तिचा राग आला आणि म्हणाली, झालं आता आर्यन कोणाकडेच लक्ष देणार नाही, त्याचा सगळा फोकस ती उद्धट मुलगी स्वतःभोवती करून घेणार. आणि झालंही तसंच, ती आर्यनला सोडतच नव्हती. चिकू आता मी इकडे कायमची आले असं ती खूप एक्साइट होऊन सांगत होती. मग आर्यन तिला म्हणाला, परी तू आधी तिला विश तरी कर, चल मी तुला घेऊन जातो. आणि ते दोघेही स्वीटीकडे आले आणि परी त्या दोघांचंही झालेलं मॅचिंग पाहिलं आणि तिला अजिबात आवडलं नाही. आणि आता आर्यन स्वीटीला हळूच म्हणाला, मिस सुभेदार तुला मला काहीतरी सांगायचं होतं ना, आता बोल, मी आलोय. स्वीटीनं आता इकडे तिकडे न बघताच आणि ती नाराज आहे असं दाखवताच म्हणाली, काही नाही आर्यन, असंच, असं म्हणून चेहरा लटकवला. आर्यनने चकित होऊन तिला विचारलं, नक्की ना? नाही म्हणजे आत्तापर्यंत तू मला इतके मेसेज पाठवले म्हणून पुन्हा विचारतोय, नक्की काही नाही ना? आता ती परी तिथून हलतच नव्हती आणि स्वीटी म्हणाली, हो आर्यन, काहीच नाही. मग परीनं लगेच त्याच्या हातात हात घातला आणि त्याला तिथून घेऊन गेली. तिनं तिला बर्थडे विशसुद्धा केलं नाही. आणि आता ज्यूस पिताना तिने मुद्दाम आर्यनच्या कपड्यांवर ज्यूस सांडला.
आणि म्हणाली, चिकू ड्रेस तर खराब झाला, आता तुला चेंज करावा लागेल. आर्यन मला चेंज करण्याची काही गरज नाही, मी इथून वॉश वॉश करून येतो म्हणून तो तिकडे निघाला. तर नेमकं त्याला तिथं आरव दिसला आणि आरवसोबत स्वीटीसारखा ड्रेस घातलेली मुलगी दिसली आणि ते खूप क्लोज उभा होते. तो त्याच्या हाताने तिचे केस सावरत होता. त्यानं पुन्हा स्वीटीच्या जागेवर बाहेर येऊन बघितलं तर स्वीटी तिथं नव्हती. मग ही आरवसोबत इथं एकांतात जी होती ती स्वीटी आहे का अशी शंका त्याच्या डोक्यात आली आणि त्याला पुन्हा तिचा राग आला.